Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
शिरगुप्पी शुगर पंचगंगा कारखान्याकडून ज्योतिकुमार पाटील यांचा सत्कार. कर्नाटकातील कागवाड येथील युवा नेते ज्योतिकुमार शिदगोंडा पाटील यांनी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रचंड मताने विजय मिळवला आहे. कागवाड विभागातील जनतेच्या विविध समस्या सोडवण्यासाठी ज्योतिकुमार पाटील हे नेहमीच अग्रेसर असतात. युवक वर्गामध्ये त्यांना मोठे पाठबळ आहे. श्री दत्त कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस असे यश मिळाले आहे. त्यामुळे त्यांच्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. समाजकारण, राजकारण आणि शैक्षणिक क्षेत्रातही त्यांनी अल्पावधीतच आपले वेगळे वलय निर्माण केले आहे. शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाडचे व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे, HR Virendra Jadar, Vidyadhar Dhondare यांनी ज्योतिकुमार पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड यांच्या वतीने सत्कार केला. त्याचबरोबर पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil यांनीही त्यांचा सत्कार केला. गणेशवाडीचे सरपंच प्रशांत आपेने, उपसरपंच जयपाल खोत, सुधीर गाताडे, राहुल कोळेकर यांनीही सत्कार केला. ज्योतिकुमार पाटील यांना यापुढील काळामध्येही समाजकारण, राजकारण यासह विविध क्षेत्रामध्ये चांगल्या पदावर काम करण्याची संधी मिळावी. शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविण्याची तळमळ त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाला उभारी मिळावी अशा भावना यावेळी सत्काराला आलेल्या मान्यवरांच्याकडून व्यक्त करण्यात आल्या. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.